तालुका प्रमुख शिंदेगट, माजी सरपंच सुंदरपट्टी. मी आज जी पत्रकार परिषद आयोजित केलेली यासाठी आज सर्व पत्रकार बंधू इथं उपस्थित झाले, तर मी माझ्या मनापासून सगळ्यांचे अभिनंदन करू इच्छितो. आज जी पत्रकार परिषद घेतलेली त्याचे विशेष कारण मी गेल्या एक वर्षापासून एक लिखित स्वरूपात तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी AMALNER तालुक्यात सरकार मान्य स्वस्त धान्य दुकान, त्या दुकानाचे अध्यक्ष महेंद्र शालिग्राम बोरसे यांनी साक्रीतील छत्रपती शिवाजी राजे बौद्धिक संस्था मंडळ आणि निर्मला फाउंडेशन साक्री दुकान मुडी दुकान क्रमांक एकशे अकरा या दोघी संस्था छत्रपती शिवाजीराजे बौद्धिक संस्था दोन हजार सहा मध्ये स्थापना झाली आणि ती संस्था दोन हजार अठरा मध्ये धर्मदाय आयुक्त यांनी रद्द केली. दुसरी संस्था ती सुद्धा निर्मलाई फाउंडेशन दोन हजार बावीस मध्ये रद्द झाली आणि ते सुद्धा धर्मदाय आयुक्तांनी दोघी संस्थांचे पत्र जिल्हा पुरवठा अधिकारी जळगाव, तहसीलदार AMALNER, जिल्हाधिकारी जळगाव यांच्याकडे लिखित स्वरूपात पत्र पाठवून सुद्धा गेल्या तीन चार वर्षापासून त्या संस्थेवर रेशन दुकान सुरू आहे. महेंद्र शालिग्राम बोरसे हा रेशन दुकानांमध्ये एक मोठा किंगमेकर आहे. त्याच्याकडे AMALNER तालुक्यातच दहा रेशन दुकान आहेत. त्या गेल्या वर्षापासून मी पाठपुरावा करत करत माझ्यासारख्या व्यक्तीला संपूर्ण आजच्या तारखेपासून एक वर्ष लागलेला आहे. माझ्याकडे माझ्या तक्रारी अर्जाची लेखी स्वरूपात अर्ज आहे, मी कुठे कुठे अर्ज केलेले. माझ्यासारखा लोक प्रतिनिधींना कधी एक वर्ष लागत असेल, सर्वसाधारण व्यक्तींचे काय, हा उद्देश माझ्या मनात ठेवून मी आज ही पत्रकार परिषद सुरू केली घेतलेली आहे. मी सगळ्यांना सांगू इच्छितो, कारण तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवसापासून आजची तारीख सतरा सात दोन हजार पंचवीस, एक वर्ष झाले कमीत कमी अध्यक्ष साहेब, एक वर्षे एक वर्षाला मी पाठपुरा करत करत या महेंद्र शालिग्राम बोरसेकडे दहा रेशन दुकान आहे. बऱ्याचशा लोकांना असं वाटत होतं सुरेश अर्जुन पाटील आणि महेंद्र शालिग्राम बोरसे यांच्या मागच्या जुना वादमुळे काही खोट्या तक्रारी, खोटे कागदपत्र, खोटे पुरावे शासन दरबारी लेखी अर्ज देत असेल, परंतु तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने दूधच्या दूध आणि पाणीच्या पाणी यासाठी मी एकवीस पाणी कागदपत्र तुमच्याकडे सादर करणार आहे. याच्यामध्ये माझे हेता मांडलेले आहेत मी. आणि गेल्या अकरा तारखेला जिल्हा पुरवठा अधिकारी जळगाव बिजेवार साहेब, रुपेश बिजेवार साहेब यांनी या दोघी रेशन दुकान कायमस्वरूपी रद्द हे रद्द केल्याची कॉपी कालच माझ्या हातात पडली आणि रात्री मी संध्याकाळी चेतनदादा असतील, मराठे साहेब असतील, काटे सर असतील, या सगळ्या अध्यक्षांना फोन करून मी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आणि आताच बोलले रद्द झालेली कॉपी दिली असती, परंतु बऱ्याच जणांना असं वाटतं यांच्या जुना वादमुळे यांच्या काहीतरी तक्रारी असतील, खोटे कागदपत्र असतील, पण मी आदेश संमत सगळे लिखी कागदपत्र एकवीस कागद तुम्हा तुम्हाला पूर्ण सट सट देणार आहे. मी सगळ्यांना सांगू इच्छितो, AMALNER तालुक्यात महेंद्र शालिग्राम बोरसे या व्यक्तीकडे आज सुद्धा हे दोन दुकान केल्यानंतर आठ दुकाने आहेत आणि याच्यामध्ये सहा दुकान आज सुद्धा ते बचत गट असतील, संस्था असतील, महिला मंडळ असेल, ते सुद्धा बोगस आहेत. सगळ्या एका कुटुंबात माझ्याकडे लेखी पुरावा आहे, एक एका कुटुंबात या व्यक्तीने पूर्ण कुटुंब ज्याप्रमाणे आपण जात पडताळणी करतो आणि वंशवाढ तयार करतो त्याचप्रमाणे मी नकाशा लेखी स्वरूपात हा सुद्धा तुमच्याकडे दिलेला आहे. मी सगळ्या पत्रकार बंधूंना सांगू इच्छितो, शालिग्राम संतोष बोरसे हे त्यांचे वडील, निर्मलाई शालिग्राम बोरसे त्यांची आई, महेंद्र शालिग्राम बोरसे हा मुलगा, विनोद शालिग्राम बोरसे हा सुद्धा मुलगा, वर्षा महेंद्र बोरसे सून, रीना विनोद बोरसे सून, धनंजय लोटन पाटील चालक या व्यक्तीने सर्व कुटुंबामधून याच्या संस्था तयार केलेल्या आहेत. इतकंच नव्हे, त्यांच्या मूळगावी साक्री येथील जे गोरगरीब लोक असतील, आदिवासी महिला असतील, या महिलांकडून आधार कार्ड घेऊन चुकीच्या भुलातापा देऊन त्यांच्याकडून आधार कार्ड घेऊन त्यांच्या नावाने बचत गट तयार केलेले आहेत आणि त्या महिलांचे नाव या बचत गटमध्ये समाविष्ट करून हा व्यक्ती तालुक्यात सफेद कपडे घालून एखादा मोठा व्यक्ती म्हणजे हत्तीसारखा दाखवून या सगळ्या बोगस संस्था AMALNER तालुक्यात सुरू आहे. मी गेल्या एक वर्षापासून आमचे वाद काही असतील ते कोर्टात सुरू आहे, परंतु जी दूध का दूध आणि पाणीच्या पाणीचं पाणी हे मी सगळ्या तुमच्या साक्षीने सगळ्या लिखी कागदासह मी तुमच्याकडे सादर करणार आहोत. इतकं नाही, हे दुकान छत्रपती बहुउद्देशीय संस्था साक्री, दुकान नंबर एकशे नऊ, गेल्या दोन हजार एकोणीस मध्ये तत्कालीन जिल्हा पुरवठा अधिकारी सुनील सूर्यवंशी साहेब यांनी व्यक्तीला नऊ नोटिसा दिल्या होत्या. नऊ नोटिसा जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी नऊ नोटिसा दिल्या व्यक्तीला कमीत कमी.
पहा, नऊ नऊ नोटिसा, तारीख वाईज नोटीस आहे. दोन हजार एकोणीस मध्ये नोटिसांच्या पाठपुरावा न केल्यामुळे हे दुकान त्याच वेळी रद्द झालं होतं. परंतु काही राजकीय लोकांना तशी धरून, अधिकाऱ्यांना भूलथापा देऊन, माझ्या भाषेत चिडीमिडी देऊन या व्यक्तीने त्याच वेळेस दुकान पाच दिवसात सुरू केलेलं आहे. तो सुद्धा आता माझ्या वकिलांनी अर्ज पाठवला मला. ऑर्डर पीडीएफ पीडीएफ आता वकिलांनी पाठवली. दोन हजार एकोणीस मध्ये दुकान रद्द झालेलं आहे. त्यावेळेस हे दुकान सुरू व्हायला नको, परंतु राजकीय पाठबळ घेऊन, राजकीय थोडासा अधिकाऱ्यांना वेगळ्या पद्धतीतून दबाव आणून त्या वेळेस हे दुकान पाच दिवसात सुरू केलंय. ती सुद्धा माझ्याकडे ऑर्डर आहे, ती सुद्धा तुम्हाला एक कॉपी देणार आहे. मी सगळ्यांना सांगू इच्छितो, मी सुद्धा एक ग्रामीण भागातील एक सरपंचापासून एक तालुका प्रमुख पर्यंत पोहोचलेलो आहे. माझ्या ज्या भावना आहेत मी तुमच्यापर्यंत मांडतोय, कारण अशा तालुक्यात आपण कधी पाहिलं, कारण पुरवठा ऑफिसमध्ये जे अधिकारी असतील त्यांनी या व्यक्तीला खूप वाचण्याचा प्रयत्न केलेला आहे. तत्कालीन जिल्हा पुरवठा अधिकारी संजयजी गायकवाड यांच्याकडे मी लिखित स्वरूपात जे आपले तहसीलदार असतील रुपेजी सुराणा यांनी इकडून चौकशीपूर्ण अहवाल वीस दोन दोन हजार पंचवीस रोजी AMALNER ऑफिसमधून जिल्हा पुरवठा अधिकारी अहवाल पाठवला. त्यावेळेस तत्कालीन जिल्हाधिकारी जिल्हा पुरवठा अधिकारी संजयजी गायकवाड साहेब यांनी त्यांच्या कोर्टात आलेला चेंडू पुन्हा खाली फेकला. मी साहेबांना विनंती केली, साहेब इकडून अहवाल आलेला आहे आपल्याकडे. साहेबांनी म्हणे मी पी एस आय व्हायचे ना हवालदार मीच व्हायचे, पंचनामा मीच करायचा का? साहेब तुमचे आदेश मला मान्य आहे. मी साहेबांचे आदेश मान्य करून घेतला. त्यानंतर दोन हजार आपला वीस दोन दोन हजार पंचवीस चे आज सतरा सात दोन हजार पंचवीस म्हणजे गेल्या चार महिन्यापासून तो अहवाल इकडे पलट आला आणि पुन्हा आपल्या इथील तहसीलदार सुराणा साहेब यांनी पुन्हा तो अहवाल तेवीस सात दोन हजार तेवीस रोजी संकोच चौकशी करून व्यवस्थित पाठपुरावा करून पारदर्शकपणे तो अहवाल पुन्हा जळगाव येथील जिल्हा पुरवठा अधिकारी विजयवार साहेबांकडे पाठवला आणि विजयवार साहेबांनी एक दोन एक दोन तीन चार पाच सहा सात पानी आदेश तयार करून हे दुकान दोघी अकरा सात दोन हजार पंचवीस रोजी कायमस्वरूपी रद्द करण्यात आलेलं आहे. त्यावेळेस बरेचसे लोक विचारत होते मला, ही घटना खरी आहे का? महेंद्र शालिग्राम बोरसे या दोघी संस्थांचे अध्यक्ष आहेत.
छत्रपती बौद्धिक संस्था, निर्मला फाउंडेशन साक्री, दुकान मुडी या दोघी संस्थांचे अध्यक्ष महेंद्र शालिग्राम बोरसे आहेत. हा व्यक्ती वेळोवेळी सुनावणीच्या वेळेस तहसील तहसील साहेबांच्या दालनात हे सगळे खोटे आहेत. माझ्या दोन संस्था आहेत, माझ्या तीन संस्था आहेत. मी त्या व्यक्तीला आव्हान करत होतो, जिथं तुमची संस्था असेल त्यांच्या आपल्याकडे धर्मदाय आयुक्ताच्या सर्टिफिकेट आणा, मी माझे पत्र माघार घेतो साहेबांना. त्या व्यक्तीने गेल्या एक वर्षापासून ते पत्र आणून दिलं नाही. जी त्यांच्याकडे संस्थाचे प्रमाणपत्र होतं तेच त्यांनी सादर केलं आणि त्याच्यावर संकल्पने अभ्यास करून हे दुकान जळगावातील जिल्हा पुरवठा अधिकारी रुपेशजी बिजवार साहेबांनी अकरा अकरा तारखेला आदेश करून कायमस्वरूपी रद्द केलेलं आहे. पुन्हा दोन दुकान गेले, अजून आठ दुकान आहेत आणि आठ दुकानमधून सहा दुकानांमध्ये सगळ्या घराचे लोक, गावातील गोरगरीब जनता, महिला, आदिवासी महिला या व्यक्तींना घेऊन या व्यक्तींनी बचत गट संस्था मंजूर करून घेतल्या आहेत आणि तालुक्यात सगळे काडिंबा पासासारखा विषय, एक काळा बाजार, बोंगट बाजार या व्यक्तीने गोरगरिबांचे धान्य खाऊन खोट्या संस्था मंजूर करून आज तो तालुक्यात मिळत आहे. मी सगळ्यांना एकच विनंती करतो करतो की आज मी तुमच्याकडे जी लेखी स्वरूपात अर्जी देणार आहे, मला दूधचे दूध पाणीचे पाणी तुमच्याकडून मला अपेक्षित आहे, ही जनतापर्यंत जाऊ द्या आणि जो मला न्याय मिळाला आहे याच्यापुढे सुद्धा माझ्या पाठपुरावा त्या सहा दुकानांसाठी, यासाठी कधी माझी कितीही शक्ती लागली ती मी पूर्ण करू. आणि अजून सहा दुकानांचे जे बोगस कारभार आहे त्याचे जे रीतसर कागदपत्र असतील, बोगस कागदपत्र असतील, मी तुमच्याकडे लवकरात लवकर परिस्थितीसाठी सादर करणार आहे. विशेष बाब विशेष बाब या व्यक्तीच्या छत्रपती बौद्धिक संस्थांमध्ये संस्थांमध्ये दुकानमध्ये नाही, अल्पसंख्याक भिल्ल समाजचे दोन व्यक्ती यांनी मागच्या आठ तारखेला नाशिक येऊन माझ्यासोबत त्यांनी ॲफिडेविट करून दिलं. ते आम्हाला कोणत्या आजपर्यंत माहिती नाही आणि आम्हाला विचारून घेतलं नाही. त्या लोकांनी माझ्यासोबत येऊन नाशिक इथं त्यांनी स्वतःच्या साक्षीने त्या लोकांनी मला ॲफिडेविट करून दिलं आहे. ते भिल्ल समाजचे व्यक्ती बन्सीलाल नवल ठाकरे हा व्यक्ती सुद्धा त्या संस्थेत आहे. दुसरा व्यक्ती आहे जगदीश श्रीराम सोनवणे. या दोघी व्यक्ती साक्रीतील रहिवास आहेत आणि या व्यक्तींना आजपर्यंत माहित नाही संस्थांमध्ये आमचे नाव आहे आणि असा भोगड कारभार चालू. त्या लोकांनी नाशिक येथे येऊन धर्मदाय आयुक्त नाशिक, उपायुक्त नाशिक यांच्याकडे लिखित स्वरूपात अफिडेविट करून प्रतिपत्र करून त्यांनी सुद्धा हरकत घेतलेली आहे.
तर विशेष अजून तुम्हाला असं वाटत असेल तर हा दुकान खरं आहे का खोटं आहे बुवा, पण आमची पॉस मशीन लागतं चेतन दादा पॉस मशीन, त्याला थंब लावून धान्य काढलं जातं. ज्या व्यक्तीकडे दोन सेल्समन कागदोपत्री आहेत, कुठेच सेल्समन नाही, एक आदिवासी व्यक्ती आहे आणि त्यांचे चुलत भाऊ आहे, दहा व्यक्तींच्या थंब लावून पा त्यांचे जे मशीनला आधार कार्ड टाकलं जातं थंब लावून, ते एका दहा दुकानांमध्ये दहा दुकानांमध्ये दोनच व्यक्तींचे नाव आहे. ते आमच्या मशीनमध्ये पॉसमध्ये आधार कार्ड टाकलं जातं, त्याद्वारेच ते थंब निघतात, लोकांचे धान्य काढलं जातं. हे सगळे ॲड्रेस सुद्धा काढून आलेले आहेत मी. म्हणून हा व्यक्ती तालुक्यात मोठ्या प्रमाणे मोठ्या प्रमाणे काळाबाजार करत आहे आणि अशा बोगस संस्था या लवकरात लवकर लोकांपर्यंत डोळ्यासमोर कशी येतील यासाठी मी माझ्या पाठपुरावा सुरू आहे. धन्यवाद.
का?